बुलबुल गेले मला सोडून. बाबा गण्या, ए गण्या इथं कसं काय आला? Good morning public. तर कसेच सगळे? एक नवीन ब्लॉग घेऊन आलेलो आहे आणि आज आमची अचानक मध्ये एक ट्रिप ठरलेली आहे कोकणात जायची. तर आम्ही गाडीने जात आहे, माझी दुसरी गाडी आहे, त्या गाडीने जाते. रोशन आणि मीच दोघच. आणि हा आपली आमची गाडी पण आहे मागे दुसरी एक.
ही आपली गाडी पण आहे मागे.
आणि कसं आहे माहिती आहे का, अजून पब्लिकला बोललो होतो चला, बट कोणी काय आलं नाही का, रिझन देत बसतात यार. मी काय बोलतो आता, तुम्ही ना रिझन देत बसा, आम्ही ना ब्लॉग, हा तुम्ही ब्लॉग बघत बसा आणि आम्ही बघू कशी एन्जॉय केली ते तुम्हाला दाखवतो.
आणि फक्त ब्लॉग बघा.
ठीक आहे काय रोशन, जायचं का मग?
चल मोरया.
गणपती बाप्पा. तर आता आम्ही आहे ना थांबलेलो आहे कळंबोली सर्कलला, कारण की पाऊस चालू होता थोडा, तर आम्ही ना आरामात निघालोय. आणि सकाळचे वाजलेले आहेत 10, घडी नाही पण 10 वाजलेले आहेत. ठीक आहे का, कारण की माझा टाइम मी डिसाईड करतो, दुसरे नाही, मी डिसाईड करणार, तुम्ही लोक नाही कोण. तर चला तुम्ही ब्लॉग एन्जॉय करा, बाय बाय. हॅलो गाईज, तर आता आम्ही ना भूक लागली म्हणून आहे ना थांबलेलो आहे नाश्ता करायला. मला तर एवढी भूक लागत नाही, कारण की मी घरनं खाऊन येतो थोडंफार तरी. आता रोशनला पण भूक लागली, तर आम्ही खाऊया थोडंसं.
चाय वगैरे आम्ही पिणार आहे, तुम्ही येऊ शकता चाय पियाला.
हां चाय, हां. आणि जे सिगरेट पितात ना त्यांनी नका येऊ, कळायला का? आम्ही सिगरेट नाही पित, आम्ही फक्त चाय पितो. तर जे चाय पितात त्यांनी या वाटलं तर आम्ही नाश्ता करू आणि लगेच निघू. मी गाडी लावली पलीकडे आणि हा माझा काल नवीन घेतलेला रेनकोट मी आज घातलेला आहे. तर चलो बाय बाय. बघा चोर, ए ए ए इकडे बघ, बघितलं का किती लाजते. बर ठीक आहे, चल ठेवला. सो गाईज, तर आता आपली गाडी बघा किती घाण झाली आहे. सकाळी धुतली होती मी आणि निघालो होतो, आता परत घाण झालेली आहे. ही आपली दुसरी गाडी आहे आणि रोशन तिथे वडापाव खातोय गपचूप मध्ये, दाखवायचं नाही म्हणून बघा. बरं ठीक आहे, जाऊ द्या. तर आता आम्ही निघत आहे आणि फुल मस्ती करूया, बघूया काय आहे. रोशनच्या गावी चाललेलो आहे मी आणि हा आमचा रोड आहे मस्त. तर चलो.
ए गण्या, ए गण्या, आणि आणू. बघा बघा रस्ता बघा किती डेंजर आहे. वन वे आहे पण ठीक आहे, चांगला आहे, खालीवरी आहे, वळणा वळणाचा नाहीये, सरळ आहे. असं वाटतंय की मी आहे ना लांब आलो, एकदम लांब. ए वा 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 वा, अंगावर पाणी उडवलं, वा वा वा, उडवा तुम्हीच बाकी आता. अख्खा सुका आलो तिकडनं रेनकोट घालून. इथं आल्यावर ह्यांनी पाणी उडवलं माझ्या अंगावर. पावसाने नाही भिजवलं पण ह्यांनी भिजवलं. आता रस्ता कुठून जायचा आपल्याला मलाच नाही लक्षात. कदाचित सरळ जायचं. नाही नाही, तो कुठून जातोय? हा इकडून. No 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 no, I think इथूनच जायचं आपल्याला. पलीकडून जायचं होतं ना, ठीक आहे ना, तिथनं क्रॉस करू. आता रॉंग साईड टाकलेली आहे मी गाडी. रस्ता नाही कळाला मला कारण की हे काम चालू आहे. हा नंबर प्लेट पण नाही माझ्या गाडीला. टॅलेंट की कमी नाही है क्या. इथनं उडवू. ए बाबा, रॉंग साईड आलेलो आहे इथपर्यंत. आता गाडी ना इथनं कुठनं टाकू मला नाही कळत आहे, पण टाकतो कुठून तरी. तर आता थांबलेलो आहे आम्ही एका जागेवर आणि पाऊस चालू होता मस्त एकदम खूप. तर ह्याने काय केलं माहिती आहे का, कुठे गेला रोशन? रोशननी काय केलंय, अर्धाच रेनकोट आणलाय, अर्धा घरी ठेवून आलाय बघा. आणि जो अर्धा आणलाय ना त्याच्यामध्ये पण तो त्याला येत नाहीये.
तरी पण भिजतोय मी.
दिसतोय माझ्यामुळे वाचलायस एवढा.
काय नाही गाईज, हे बघा बटणं वगैरे लागू शकतात, फक्त हा तुमच्यासमोर माझी बदनामी करतोय. हे बघा गाईज, गाईज लागू शकतात, हे बघा सगळं.
लाव बटन लाव, खाली इथून लाव, इथून. हा तर आता आम्ही ना थांबलोय.
जिद्द नाही मी सोडली कधी पण.
पाऊस जोरात आलता म्हणून. कसं आहे, बाईक आहे आणि रस्ता पण नवीन आहे आपल्यासाठी, फर्स्ट टाइम चाललोय ना आपण, तर थोडंसं खूप पाऊस असल्यामुळे थांबतोय. आता आमचा हा सेकंड का थर्ड आहे रे,
सेकंड
सेकंड टाइम थांबलेलो आहे आम्ही. आणि हा पेट्रोल पंप आहे ना शांत आहे, कोणच नाही आहे पेट्रोल पंपवर, कोणच नाही, काळं कुत्रेही नाही, फक्त आम्ही दोन आहेत.
दो भाई.
हा बस दोनो इथं भाई.
<laughs>
तर आता निघतो आम्ही 10 मिनिटात, पाऊस झालेला आहे ऑलमोस्ट थोडासा तरी कमी. तर चलो बाय बाय.
महाराजांचा पुतळा आहे बघा किती मस्त स्टॅच्यू. हॅलो गाईज, तर परत आलेलो आहे आता आणि आम्ही थांबलोय आता जेवायला. <laughs> काय वाकडे तिकडे तोंड करतोय रे. 3 वाजलेले आहेत. आम्ही निघालो होतो. किती वाजता निघालेलो आपण? 11:50, नाही नाही 10:50, म्हणजे ऑलमोस्ट 11ला निघालेलो आम्ही.
10:50. त्यात पण आम्ही टाइमपास करत करत आलोय.
टाइमपास करत करत आलोय माहिती आहे का. एवढा टाइमपास केला ना काय सांगू. सारखं पाऊस येतोय थांबतोय, पाऊस येतोय थांबतोय. आणि मग नंतर फायनली मी थांबलोच नाही माहिती आहे का. बघा अवतार एकदम खराब झालेला आहे. छान वाटतंय शेट,
तर तुम्ही जे जे नाही आले त्यांनी खूप मिस करणार आहे. आमची जेवढी पण ट्रॅकिंग होणार आहे तेवढ्यात आम्ही तुम्हाला दाखवू की काय एन्जॉयमेंट असते मित्रांसोबत.
समजलं का? तर आता आम्ही जेवायला मागवलेलं आहे, जेवू आणि नंतर नाव घेतो.
स्पेशली गाणं, स्पेशली गाणं.
बघा हा स्पेशली गणेश, स्पेशली गणेश करायला लागला आयुष्यपत. गण्या बघा तूच, मला नाही माहिती. ए राजू, कोणाला फोन लावला रे?
हॅलो,
अबा
हा पोचलो बाप्पा खेडला, भरण्यात आहे.
पप्पा, पप्पाच आहेत ना खरं?
हॅलो, नाही भरण्यात आहे. हा जेवतो आता आम्ही. हा
आता जेवायला देतो मला साल्या. हा
हॅलो
हा लाव, कोणाला फोन लावलाय?
हॅलो, भरण्यात आहे.
किती वेळानंतर जेवतो माहिती आहे का? भूक लागलेली मला 1 वाजता, 3 वाजता जेवतोय आम्ही.
हो आलो. काका म्हणून आता मैं तेरे अम्मा बहन पे आ जाता.
जेवण कसं आहे? हा मात काढ बघ, दिसायला कसं वाटतंय
अरे खाल्लाच नाही अजून. दिसायला एकदम भारी.
इकडे बघ.
नको
बघितला हावरा, बघितलं लगेच खायला लागला. तर आता आम्ही जेवतो. गाण्याला बोलो, गाण्याला चार चार, त्याला चार.
येऊ का गण्या हा कर.
फायनली आमचं जेवण झालेलं आहे आणि ऊन थोडं थोडं पडलेलं आहे, पाऊस गेलेला आहे, पोट पण भरलेलं आहे.
आणि पोट पण भरलेलं आहे.
केसांची अवस्था बेकार झालेली आहे आणि पूर्ण वाट लागली.
आता मी गाडी चालवणार आहे.
हा आता रोशन बोलतो मी गाडी चालवणार आहे.
आता मी गाडी चालवणार. माझी रायडिंग बघा मित्रांनो तुम्ही.
हा
चल ये, चावी तर दे,
गिअर कसा टाकतात, गिअर कसा टाकतात?
चावी तर दे.
त्यांचं दाखव.
बघितलं, गिअर टाकतायत नाही, चावी मागतोय तो. तर चला आता आम्ही जातो. Bye bye. Hello guys, welcome to Mad Vlogs. तर तुम्ही बघू शकता आम्ही जंगल सफारी करायला आलेलो आहे आणि हे मोठे मोठे झाड आहेत. रस्ता वाकडा तिकडा आहे, वळणा वळणाचा, पण तरी आम्ही हिंमत सोडलेली नाही. तर माझे होप्स वाढलेले आहेत रोशनमुळं, कारण की रोशन सर्वात मागे बसलाय. जर पकडलं बिकडलं तर रोशनला मागं पकडतील. आम्ही गाडी चालवतो, बाकी काय नाही. आणि इथे बघू शकता तुम्ही लेफ्ट साईडला जय भीम म्हणून एक गाव आहे कुठलं तरी, कळमवाडी काहीतरी आहे. हा काय? हा कोळवंडी अरंडी. आणि इथे काहीतरी पक्षी आहे, बुलबुल. आयला बुलबुल, ठीक आहे, बुलबुलला पण भेटू आपण. माझी चुलबुल गेले मला सोडून, म्हणून मी आलोय बुलबुल बघायला. तर हा चुलबुल वरनं आठवलं, माझं सॉन्ग बघितलं असेल तुम्ही चुलबुली, त्याच्यामध्ये माझी चुलबुली आहे, तर ती हरवलेली आहे, तर तिला मी भेटायला आलो. ए बाबा गण्या, ए गण्या इथं कस काय आला? ठीक आहे. गण्या होता, अनुष होता आणि गौतम होता, तिघ जण होते माझे मित्र. मला न सांगता इथं आलेले. चक्का आवाज अभी ठीक करके देता उनको.
ते ट्रेनने आले असतील रे बाबा.
नाही मला नाही, रानडुकर आहेत ते आमची. पण इथं आल्यावर जरा चेंज झाले. इथं एक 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 गावात मेजवानी जवानी, इथं आयुष्याची जवानी संपत आली आणि इथं मेजवानी आहे. वयाच्या 28व्या वर्षी फिरायला आलोय कुठेतरी मी.
ठाकूर बक्षी पण गेला.
नाही तो राखी होता. हो हो वाव, हे बघा किती मस्त, एकदम भारी व्ह्यू पण मस्त आहे बघा इकडे. आणि आम्ही तिघं आलेलो आहे. हा एक मित्र आहे याचा आणि हा माझा मित्र. ए इकडे बघ, आंघोळ नाही करून आलास माहित आहे मला. तर आता आम्ही ना
सर्दी झाली बाबा, सर्दी झाली.
फिरायला आलेलो आहे बाहेर. बॅग वगैरे घरी ठेवल्यात मस्त आणि आपली गाडी घेऊन आलोय ही. त्या गाडीने जाम साथ दिली आम्हाला आज, जाम म्हणजे जाम. माझी दुसरी गाडी घरी आहे, तिसरी गाडी पण घरी आहे. तीन गाड्या आहेत तर ही बाबू <laughs> भगवान.
हे मला जाऊ ना बाबू, चल चल.
पण अजून आम्ही वर आग लागल्यासारखं झालंय, पण तुम्हाला दाखवतो तिथे गेला काय.
वर आग लागली रे.
ए रोशन फोटोशूट, वा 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 वा.
बघा, आमचा छोटासा झरणा आहे, पण ठीक आहे. आम्ही इथेच फोटोज वगैरे काढणार आहे मस्त.
आणि भिजायला पण जाणार आहे आता इकडे.
हा, रोशन भिजणार पण आहे.
स्विमिंग पूल पण आहे.
स्विमिंग पूल पण आहे.
स्विमिंग पूल पण आहे.
हा, हे बघा.
तर यात साप बीप चावला मागून त्या रील्स मधलं तसं आम्हाला माहित नाही.
हा, ते तुमचं तुम्ही बघा. तर बघा, तिथं बीळ आहेत. <laughs> फाटली. पाणी थंड आहे म्हणून जात नाही.
चल चल चल, अजय ये. गॉगल घालू की नको? हे गॉगल घालू आता. आई जवली की थांब. लय थंड लागायला लागली गायस. तर तुम्ही बघू शकता किती थंड पाणी असू शकतं. आमचे हातपाय कापायला लागलेले आहेत.
आमचे
ह्याच्या पाय पण टेंगे टेंगे झाले. हे बघू शकता इथं.
म्हणून बोललो होतो तुम्हाला की सोबत या, ऐकत नाही ना तुम्ही. जाऊ द्या आता, आम्ही आमचं आलो, पुढच्या ट्रिपला सोबत या. तर आता परत एकदा जाऊया.
आई, लय गार. हे आता मोठं आहे त्यात.
मोठ्या ह्याच्यात. आमचा मोठा बघा कुठे आहे.
हे तुझ्या ह्याच्यात फोटो काढतो ना.
हा बघा, हा छोटा.
हे गरम पाण्याचं आहे.
हा.
हे मीडियम आणि हे थंड पाणी.
मी नाही येत तिथं.
दातकिडी बसले, दातकिडी.
कोळंबी झाले.
गायज, आम्ही बॉडी गरम करतोय. खूप थंड लागलेली आहे. थंडी लागलेली आहे. तरी पण आम्ही थंडी नाही घालू शकत. धाव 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 धाव. गायज, हे आम्ही काय करतो माहितीये का? थांब. ते आम्ही काय चालू आहे माहितीये आमचं? सांग काय चालू आहे.
पहिले आम्ही ना थंड होतो, मग परत जातो, बॉडी गरम करतो, परत चालतो. बस आता 3 वेळा झालेलं आहे, आता लय थंड झालोय मी. तर आहे ना, तुम्ही लोक या. तर बघितलं, रोशाला थंडी ताप चढला आता. इकडे बघ.
गण्या, मयूर पण नाही तर तू पण नाही.
<laughs> बाबा, ये दिल पे बात लग गई. आता हा ब्लॉग जर टाकला ना माया. संन्यासी, हे बघा आमचा संन्यासी माणूस.
ओ ओ.
हे बर्फाचं पाणी.
या. हो, बघा किती मस्त एकदम व्ह्यू आहे. आता आम्ही आलोय माहिती आहे का, इकडनं खालनं आलोय, तिकडनं एकदम पूर्ण फिरत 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 आलोय. आणि ह्या डोंगरावरती आपली गाडी इथे लावले. वरती गेलो होतो आम्ही इकडे, अजून 4 वळण आहेत वरती इकडे, तेवढा वरती गेलो होतो. काय काय हा आला फुटेज खायला लगेच व्हिडिओ मध्ये.
तर तू तिकडे दाखवत होता, मी इकडे उभा.
हो, आता आम्हाला तिकडे जायचंय खाली, अजून खूप पाऊस येतोय. चला बाय बाय.
काय पण काय टाकतोय,
रोशन काय करतोय?
चोळीत पाणी घालतोय.
मी आहे ना इथे आग लावतोय आणि पाणी गरम करतोय आंघोळीला. पाऊस आला.
हाच तो गाईस, स्वतःचं प्रमोशन करण्यासाठी इकडे पण त्यांनी त्याचं गाणं लावलेलं आहे. दाखवतो मी गाईस तुम्हाला आमचा AJAY INGOLE. हा बघा, हा बघा, हा बघा AJAY INGOLE.
हा नको घेऊ.
आणि आताचा बघा AJAY INGOLE superstar कोकणात आलेला आहे सगळ्यांना भेट देण्यासाठी.